ला कसा द्या तुला म्हटलं होतं की काय आपलं काम करणार नाही मनुष्य ना चिडू नको ना पण तुम्ही टेन्शन घेऊ नका आम्ही तुमच्याबरोबर जाय काय जरी झालं तर तुमच्याबरोबर जाय तुम्ही काय काळजी करू नका बरं चालेल जो हडप ए हडप

चालू आहे काय बंद आहे खिशात काय कुठे आहे सर काय नाही इकडे इकडे खिशात काय पुढे सर पुढे लगा मग मी का मार खाऊ का हे तू म्हटलं होतं आता मला काय बी करून आत्ताच आता ती बाबा ती मला काय जोडत नाही आणि मी कुठली देऊ काय बी करतो तू म्हटला होताच मला शब्द दिलताच तू मला आत्ताच्या आता दिलच